नाही, मला अत्यंत आनंद होतोय, मला अत्यंत आनंद होतोय की NSRTC म्हणजे National Scientist Round Table Conference आपण घडवतोय. म्हणजे एक मोठं चर्चासत्र आहे आणि भारताचं जर भविष्य आपल्याला घडवायचं असेल आणि ते उज्ज्वल भविष्य आपल्याला हवं आहे, विकसित भारत जसं आपले पंतप्रधान सतत म्हणतात, ते जर आपल्याला करायचं असेल तर ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही आहे. जसं आपण कोविडमध्ये पाहिलं नाही का, आपण स्वतःची वॅक्सिन स्वतः तयार केली, आपले स्वतःचे थेराप्युटिक्स आपण स्वतः तयार केले, डायग्नोसिस आपल्याला कोविड झालाय की नाही हे कळत नव्हतं, आपण चायनाकडनं घेत होतो, ते सोडून आपण स्वतःचे करून आपण एक्सपोर्ट करायला लागलो. हे सगळं सायन्समुळे झालं ना. तर त्यामुळे सायन्सचं हे जे महत्त्व आहे, मग ते आर्थिक दृष्टीने म्हणा, सामाजिक दृष्टीने म्हणा किंवा एखादं स्ट्रॅटेजिक दृष्टीने, म्हणजे ज्याच्यामध्ये जसं सरांनी हाय परफॉर्मन्स कम्प्युटर्स केले, हे स्ट्रॅटेजिकली फार इम्पॉर्टंट होते इतर ह्याच्या, अशा सगळ्या प्रकारचं हे महत्त्व आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही जे विषय घेतो आहोत हे फार महत्त्वाचे आहेत. हे विषय म्हणजे आता आपण पाहिलं असेल artificial intelligence, generative artificial intelligence, ChatGPT. हो, त्याचं 2 वर्षापूर्वी आपण नाव पण ऐकलं नव्हतं, पण त्या ChatGPTने आता चमत्कार करून टाकलेला आहे. कळलं की नाही? बायोलॉजी, नवीन बायोलॉजी येते, सिंथेटिक बायोलॉजी येते आहे, नवीन नवीन प्रकारचे रोग येत आहेत, तर त्याच्यावर कसं आपण मात करायचा. क्लायमेट चेंज हे मोठं संकट आहे. ग्रीन हायड्रोजन आपण म्हणतो, पण तो कसा तयार करायचा, लोकांपर्यंत कसं जायचं. आपण आता फक्त पेट्रोल डिझेल वापरते, ते आता आपल्याला वापरता येणार नाही. सोलर, विंड ते झालं, पण त्याच्याशिवाय ग्रीन हायड्रोजन, ती हायड्रोजन इकॉनॉमी आपण कशी बनवायची, भविष्य आपलं कसं वाचवायचं, हे शास्त्रावर अवलंबून असणार आहे. म्हणून हा भविष्याचा वेध घेणारी ही कॉन्फरन्स आहे आणि राऊंड टेबल आहे, म्हणजे चर्चासत्र आहे. आणि भारतातले 132 अत्यंत उत्तम वैज्ञानिक जे त्या त्या विषयामधले तंत्र आहेत, कळलं का, ते सगळे या ठिकाणी येणार आहेत. माझ्या मते राहुल करांना मी त्याविषयी धन्यवाद देतो, कारण ही त्यांची कल्पना मुळापासून त्यांनी माझ्या मागे लागले होते, सगळ्यांच्या मागे लागले होते आणि आज ती मूर्त होते. आणि एक लक्षात ठेवा की NSRTC म्हणजे 2024, पण हे 2025ला पण होणार, 2030मध्ये पण होणार, 2047मध्ये पण होणार. हे विकसित भारत होईपर्यंत होणार होणार. म्हणून तेच सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशन केल्याशिवाय तो होणार नाही ना. म्हणून सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनचा जोराने आपण विकसित भारत का 2047, त्याच्या आधी होऊ शकतो. देखिए, ऐसा है कि हमें अगर क्लाइमेट चेंज को देखना है तो सब तरह की टेक्नोलॉजी हमें चाहिए.
सोलर है, विंड है, लेकिन उसमें क्या होता है, स्टोरेज का इश्यू होता है. तो अब तो हम लोग बैटरी से काम चलाते हैं, लेकिन स्टोरेज के लिए, प्रोडक्शन और स्टोरेज, इसके लिए न्यूक्लियर जाना बहुत आवश्यक है. और उसमें अभी नई नई टेक्नोलॉजी आ रही है, जैसे स्मॉल मॉड्यूलर रिएक्टर, बड़े बड़े रिएक्टर नहीं, छोटे छोटे रिएक्टर जो डिसेंट्रलाइज्ड है और अनेक दूसरे रूप से आते हैं, जैसे कि अभी तक है वैसे नहीं आते, दूसरे रूप से आते हैं. तो देखिए, ऐसा है कि भारत खुद की टेक्नोलॉजी तो निर्माण करेगा, जैसे कि अभी एटॉमिक एनर्जी कमीशन आपने देखा होगा, कहाँ से कहाँ हम लोग पहुँचे हैं इसमें, न्यूक्लियर एनर्जी में. वो खुद बनाए, लेकिन दूसरे देशों में जो बनाई है वो भी लाना है हमें, क्योंकि क्लाइमेट चेंज के लिए कोई रुकने वाला नहीं है, रैपिड डेवलपमेंट है. सो बाहर के देशों से लाके हम लोग उसको आगे कैसे चलाएं, ये भी होना. मैं हमेशा कहता हूँ, buy technology, make technology, buy to make, make to buy and make it together. ऐसे पांच ऑप्शन हम अपने पास है, वो पांचों ऑप्शन हम लेना चाहिए. जैसे अगर रशिया ने ऑफर किया, we should welcome it after assessing what the safety and other features are.
आपल्याला सुपर कम्प्युटर हवा होता, तो अमेरिका द्यायला तयार नव्हता. आज मला सांगायला म्हणजे एक चांगलं वाटतं, आनंद वाटतो की आज भारतामध्ये कोणताही सुपर कम्प्युटर इम्पोर्ट होत नाही आहे. आता कितीतरी सुपर कम्प्युटर्स भारतामध्येच तयार झालेले आहेत आणि नवीन नवीन मॉडेल दरवर्षी आपण इन्व्हेंट करतो आणि जगामध्ये एक्सपोर्ट करतो आहे. हे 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 त्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी जी आहे ती quantum computers, quantum sciences, quantum technology. म्हणून माझा एक असा आमचा प्रयत्न आहे की क्वांटम सायन्सेस आपल्या शाळेमध्ये शिकवायला पाहिजे आणि क्वांटम सायन्स एकदम वेगळं आहे. त्यापेक्षा विज्ञान जे तयार झालं आहे त्यापेक्षा एकदम आगळं वेगळं आहे आणि त्यांचे कन्सेप्ट आपल्याला समजायला पाहिजे आणि त्यातून मग नवीन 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 भारताचं एक नवीन मिशन आहे, नॅशनल क्वांटम मिशन आहे. ते क्वांटम कम्प्युटर्स तयार व्हायला, तयार म्हणजे समजायला लागतील आणि नंतर आपण तयार करायला लागतील. इंटिग्रेटेड सर्किट आपण तर इंटिग्रेटेड सर्किट आपण बनवतोच आहे, पण आता भारतामध्ये 3 फॅक्टरीज तयार होतात, म्हणजे सर्वात मोठं मॅन्युफॅक्चरिंग अँड वर्ल्डला एक्सपोर्ट करणार आपण. ते 3 प्लांट आहे, टाटाचं आहे, वेदांताचं आहे आणि अजून कोणाचं आहे. ते 3 मोठे मोठे प्लांट 10,000 कोटीची असे एक एक प्लांट असतात भारतात. त्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी हीच नाही तर अशी कॉन्फरन्सेस अत्यंत महत्त्वाची आहेत आणि जागतिक सायंटिस्ट इथे यायला पाहिजेत. आपण विचार विनिमय करायचं म्हणजे राऊंड टेबल सारखी कॉन्फरन्सेस व्हायला पाहिजेत आणि ती सुरुवात होत आहे.